नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या खानदेशी पोल्ट्रीवाला चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कोंबड्या अंडी कमी का देतात आणि त्यावर सोपे व प्रभावी उपाय. पहिला उपाय, योग्य वय. गावरान कोंबडी साधारणपणे 5 ते 6 महिन्यांनंतरच अंडी द्यायला सुरुवात करते. वय कमी असेल तर अंडी मिळत नाहीत. दुसरा उपाय, पोषक खाद्य. कोंबड्यांच्या खाद्यात प्रथिने आणि कॅल्शियम असणे खूप गरजेचे आहे. अंड्याची साले बारीक करून चुना दगड किंवा नैसर्गिक कॅल्शियम द्या. तिसरा उपाय, स्वच्छ पाणी. घाण किंवा जुने पाणी दिल्यास कोंबड्यांची तब्येत बिघडते आणि अंडी उत्पादन कमी होते. चौथा उपाय, पुरेसा प्रकाश. रोज किमान 14 तास प्रकाश मिळायला पाहिजे. अंधारात अंडी उत्पादन कमी होते. पाचवा उपाय, ताण कमी ठेवा. जास्त आवाज, कुत्रे, गर्दी यामुळे कोंबड्या तणावात जातात आणि अंडी देत नाहीत. सहावा उपाय, देशी उपाय. आठवड्यातून 2 वेळा पाण्यात लसूण आणि हळद घालून द्या. यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि अंडी उत्पादन सुधारते. शेतकरी मित्रांनो, हे उपाय नियमित केले तर तुमच्या कोंबड्या नक्कीच जास्त अंडी देऊ लागतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि खानदेशी पोल्ट्रीवाला चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.